श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तुमचं आरोग्य खूप छान जाऊ दे अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आहे मंगळवार. आज मी बनवलेली आहे kanda bhaji. आता त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती बघून घ्या. चला पाहूया. हां, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे, हा कांदा घेतला आहे पातळ चांगला चिरून, ओवा घेतलेला आहे आणि हे बेसन घेतलेलं आहे आणि लिंबू घेतलेला आहे. आता मी ह्याची भजी करून दाखवते तुम्हाला. आणि तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. हा कांदा आपण ह्यामध्ये काढूया एका भांड्यामध्ये. हे सगळंच काढूया आणि मीठ घालून त्याला चांगलं मिक्स क्रश करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे सगळं भांड्यामध्ये हे असं काढून घेतलेलं आहे सगळं, कोथिंबीर, लसूण, कांदा, ओवा. आता ह्याच्यात मीठ घालते. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं, जास्त पण घालू नका, आता खारट होणार. थोडंसं किंचित घालते बस. आता हे लिंबू पिळते. आता हे सगळं असं हातानेच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला पाणी सुटलं पाहिजे अशा प्रकारे हे असं मिक्स करायचं आहे. पूर्ण पूर्ण क्रॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे लसणीचा, कोथिंबीरचा, ओव्याचा पूर्ण स्वाद त्याच्यात उतरला पाहिजे. अशा प्रकारे हे पूर्ण हे असं करून घ्यायचं आणि लास्टला मग बेसन टाकायचं. हे बघा, हे पूर्ण मी आता असं क्रश करून घेतलेलं आहे. हे बघा, थोडं पाणी सुटलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हळद घालणार आहे, लाल तिखट टाकणार आहे. आपल्याला मिरची हवी असेल तर मिरचीही टाकू शकता, मग लाल तिखट नाही टाकायचं, थोडं तिखटच बनवायचं आहे. थोडं चिमटीभर गरम मसाला, जास्त नाही टाकायचं, म्हणजे कडवट होतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे आता हे सगळं आता मसाला वगैरे हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं। हे मिक्स झालेलं आहे। आता आपण जो चण्याचं पीठ घेतलेलं आहे ते आता घालायचं आहे। थोडं थोडं घालायचं, एकदम जास्त पण करू नका, मग ते पीठ पीठ लागतं। एकदम जास्त पण पीठ घालायचं नाही, मग पीठ पीठ लागतं। थोडं पहिलं घालून पाहायचं, आपल्याला पूर्ण व्यवस्थित छान वाटलं तर हे असं सगळं मिक्स करायचं। बघा कसं पाणी सुटलेलं आहे। जर तुम्हाला एकदम सुकं वाटत असेल ना, 2 थेंबच पाणी घाला, जास्त घालू नका, नाही तर मग टेस्ट नाही येणार। तर हे मी कांद्यामध्येच सगळं मिक्स केलेलं आहे पीठ। जास्त पण नाही पीठ घालायचं, जेवढं त्या कांद्यात मावणार तेवढंच घालायचं। हे बघा, हे आता असं तयार झालेलं आहे। आता मी ह्याची भजी काढते। हे सगळं असं मी कांद्यामध्ये पीठ मिक्स करून घेतलं आहे, पूर्ण कांदा, लसूण, कोथिंबीर अशा प्रकारे हे आता मी तयार करून घेतलं आहे। आता मी हे तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये। ही आहे माझी भिड्याची कढई। ह्याच्यामध्ये तेल छान राहतं, छान हे राहतं, जास्त संपत नाही आणि मस्त शिजलं वगैरे जातं। आता आपण सुरुवात करूया भजीने काढायला। अशी घ्यायची, अशी काढायची। गॅस बारीकच ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा, कारण तेलसुद्धा तापलेलं आहे।
मस्त अशी खरपूस छानपैकी भाजून घ्यायची आहे. बारीक गॅस करायचा. जास्त तेल तापलं असेल तर एकदम जास्त पण तापायला द्यायचं नाही तेल. बारीक गॅस करायचा आणि मग छानपैकी आतून खुसखुशीत करायची, नाही तर आतमध्ये मग पीठ कच्चं राहतं, मग ते बरोबर लागत नाही, चवचवीत लागतात. तुम्हीही करून पहा अशा प्रकारे भजी कशी वाटते तेही सांगा कमेंटमध्ये, आणि काय बाकी असेल तुमच्या कमेंट्समध्ये सांगायचं तेही तुम्ही सांगू शकता. अशा प्रकारे ही बघा अशी भजी झालेली आहे. सिम्बो काय करतो? ए सिम्बू पिल्लो इकडे बघ, इकडे बघ. ए सिम्बो दर दरा. अरे माझ्या छोनूला, अरे माझ्या छोनूला, इकडे बघा, इकडे बघा.
अशा प्रकारे आमची ही भजी झालेली आहे तयार.
हाय कर, हाय हाय कर, हाय हाय. त्याच्यासोबत मारामारी.
हे बघा, भजी झालेली आहे आमची, पापड तळून झाले आहेत, वाटाण्या भाजी बनवलेली आहे. आता ही बघा, रिद्धी भाजी खाऊन दाखव कशी झाली सांग मला.
आवाज आला का तुम्हाला? मस्त आहे,
चांगली झाली? खरं खरं सांगायचं
चांगलं आहे.
नक्की ना?
हा, मस्त आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्हाला भजीची कशी आवडली तर कमेंट करू सांगा पण, आणि बेल ऑन क्लिक करा.
Bye bye.
Bye. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.